आपल्या चोपळ्या तालुक्यामध्ये मक्याची लागवड बऱ्यापैकी होती उत्पादन पण पाहिजे तसं आलेलं नाही आहे आणि जे आलेले उत्पादन आहे शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे जे शासकीय खरेदी केंद्र आहे ते चालू झालेलं नाही आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आलेला आहे तो माग श व्यापाऱ्यांकडे मार्केटला जाऊन विकावा लागतो आहे आणि मार्केटमध्ये जी शासनाची विभाग आहे त्याच्यामध्ये आणि आपल्या मार्केटच्या बाजारभावामध्ये फार्मरीचा पाव याच्यामध्ये जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे आणि व्यापाऱ्यांचाच फायदा होतो तर याच्या फक्त शेतकरी हा भरवला जातो आहे त्यात मक्याप्रमाणे ज्यांनी सोयाबीन असेल ज्वारी असेल त्याची खरेदी चालू केलेली नाही आहे याच्यामध्ये त्यांनी अजून कापसाची खरेदी चालू केलेली आहे पण त्याच्या जे काठ दिलेली आहे त्यांनी आता कुठं पाच क्विंटलवरून तेवीस क्विंटल लीक फ्री म्हणता येते पण याच्यामध्ये पण तुमचा कापूस जर दहाच्या मावच असेल अठराचं असेल तर माल घेतला जातो आहे याचा पुढचा माल घेतला जात नाही आणि पाऊस हा यावर्षी वर्षी दरवर्षापेक्षा ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पावसाचं प्रमाण चालू राहिलं कमी अधिक प्रमाणात आलेला कापूस हा सर्व ओलाजेल याचं मावचं पंधरा सोळाच्या पुढे तो व्यापाऱ्यांना द्यावा लागतो आहे कापूस शासन खरेदी करत नाही त्याच्यामुळे शास सर्व शेतकऱ्यांचं नुकसान व्यापाऱ्यांचाच फायदा होतो म्हणजे जर हे जे खरेदी शासकीय खरेदी केंद्र असं लवकर सुरू केलं असतं तर ती आ... खरेदी केंद्र जर लवकर सुरू केली असती तर याच्यामध्ये कुठं कुठं काही ना काही थोडाफार शेतकऱ्यांना लाभ झाला असता जेणेकरून आज मग जो बारा पंधराशे रुपये विकला जातोय तर याच्यामध्ये जी तफावत होते ही तफावत कमी होऊन काही शेतकऱ्यांना थोडाफार तरी लाभ मिळाला असतात चोप राखू शकतो ना या समितीमध्ये सोयाबीनची आवक जवळ शुक्रवारी दीडशे क्विंटलपर्यंत होती तीन हजार तर चौवेचाळीसशे एक उंचामध्ये गेलेले तसेच ज्वारी तेवीसशे बावन्नपासून तेवीसशे ध्याऐंशी क्विंटल दे, उंचामध्ये विकले गेलेले तर मका आज जवळजवळ अकराशे तर बाराशे क्विंटल आलेले आहे ला सोळाशे चारपासून अठराशे एकपर्यंत जास्तीत जास्त भावाने विकल्या गेलेला आहे बहुतेक शेतकऱ्यांचा माल जो आहे तो विकला गेलेला आहे का अजून आवक वाढण्याची शक्यता आहे नाही अजून आवक वाढण्याची शक्यता आहे बऱ्याच शेतकऱ्यांकडे मका शिल्लक असून तरी आता पुढच्या हप्त्यापासून मका उत्पादन मोठ्या प्रमाणात असून आवक वाढण्याची शक्यता आहे सुरू झालेलं नाही सुरू झालं असता काहीतरी शेतकऱ्यांना फायदा झाला असता आणि सोयाबीन हे पीक म्हणजे कमीत कमी, कमी सहा हजार तरी भाव पाहिजे सोयाबीनला तर परवडतं यावर तिथे उत्पादनही कमी आलं अवकाळी पावसामुळे नुकसानही झालं आणि परत भावसुद्धा नाही येत आहे तीन चार हजार रुपये भाव येतो शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती आणि मोदी सरकार जे ते मोदी सरकार पूर्ण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांना तर काँग्रेसच बरी होती म्हणून वेळ आलेली आहे शेतकऱ्यांच्या कोणत्याच मालाला भाव नाही आहे भाव नाही सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही कुठल्याच माल सुद्धा दोनशे रुपये क्विंटल केळी लागली शेतकऱ्यांना कुठलंच धोरण नाही आणि मार्केट कमिटीचंही इतकी लक्ष व्यापाऱ्यांवर केळीच्या व्यापाऱ्यांवर कंट्रोल नाही आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव